माझो पाण्यातलो गाव पाणखोल जुवा. कोकण म्हटलो की आठवता ती हिरवीगार डोंगरदरी. ह्या सुंदर कोकणातलो गाव माझो लय भारी. चारय बाजून व्हांवता दिमाखात गडनदी. पाण्यात आसा आमचो गाव पाणखोल जुवा बेट उभ्यामदी. शांत स्वच्छ सुंदर वातावरण गावात इल्यावर गावता. घड्याळाच्या काट्यावरचा धावना हैसर इल्यावर थांबता. सभोवताली निळाशार पाणी, कौलारू घरा, हिरवीगार शेतीवाडी. नदीतल्या पाण्यात पोहताना मासे घेतत पाण्याच्या वर उडी. गावात जाऊचा म्हटला तर आधी करूची लागता होडी. नदीतसून अलगद चलता पावण्यांका घेऊन पैलाडी. नारळी पोफळीच्या बागा, त्यांच्या अधीमधी केळीची झाडा. निसर्गान भरभरून दिल्यान हा शोधून मिळाची ना अशी जागा. नारळाच्या झाडाक कल्पवृक्ष कित्याक म्हणतत या हैसर इल्यार कळता. हैल्या प्रत्येक घरात माडापासून उपयोगी वस्तू बनता. माशे, कालवा, चिंगळे, शिंपले हैल्या नदीत गावतत. अहो वाटप काढूक सांगायचा आणि खुशाल जावचा धरूक. गावात इलेल्या पाहुण्यांचा स्वागत है शहाळ्यान होता. माडार चढणारो नसलो तर तांदळाच्या पेजेन पोट भरता. दारार इलेल्या माणसांका गाववाले कधी उपाशी पाठवचे नाय. घरातल्यांका काय रवला नाय तरी हैसून वाटसरू भुकेलो जावचो नाय. निसर्ग सौंदर्याची मुक्त उधळण जगात गाजवणारो आमचो तालुको मालवण. पर्यटकांबरोबर लोक हैचे गंमतशीर. आमच्या पाणखोल जुवा म्हणजे कोकणचा काश्मीर. वाडोवेश्वर आमचा ग्रामदैवत आणि वाघेश्वर आमचो देव. सुशेगात रवांदे गाव माझो, देवा सगळ्यांका सुखी ठेव.